नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण आलेलो आहोत आज घोडेगावमध्ये अनिलशेठ वैरागर यांच्या डेअरी फार्मावरती. तर आज त्यांच्या गोठ्यावरती आज एकदम टॉपच्या गाभण कालवडीचा लॉट आलेला आहे. तर आपण आज त्यांच्याकडून जाणून घेऊया आजचा लॉट कसा आहे व किती किती महिन्याच्या गाभण आहेत. दादा नमस्कार.
नमस्कार साहेब, जय महाराष्ट्र.
बरं, आजचा लॉट कसा आलाय?
तर आज ऑफर आलेली आहे आपल्या शेतकरी मित्रांसाठी. 8 गाभण कारवडींचा लॉट आलेला आहे, एकदम टॉपच्या आहे. संपूर्ण कारवडी दाखवतो तुम्हाला, सगळे आपल्या शेतकरी मित्रांना एक एक कारवड दाखवतो. ही प्रेग्नेंट कारवडी, दाताला 2, तर कारवडी ही तुम्हाला 4 महिन्याची तपासून मिळेल.
बर, एक नंबर 4 महिन्याची.
एक नंबर, 4 महिन्याची तपासून कारवड दाखवा आपल्या शेतकरी मित्रांना, कारवड बघत. तसेच ही 2 नंबर, ही 2 नंबर जवळपास 4 ते 4.5 महिन्याची, 2 नंबर 4 ते 4.5 महिने. तसेच 3 नंबरची कालवड आपल्या शेतकरी मित्रांना दाखवतो. तर बघू द्या आपल्या शेतकरी मित्रांना, 3 महिन्याची जवळपास, ही पण 4 महिन्याची प्रेग्नेंट.
ही 3 नंबरची किती महिन्याची आहे?
1 नंबर, 2 नंबर, 3 नंबर, हे पण 4 महिन्याची, 3 नंबर 4 महिन्याची.
ही पण 4 महिन्याची.
तसेच 4 नंबरची वाघीण आपल्या शेतकरी मित्रांना दाखवा. ही आदत आहे, ही पण आदत आहे 4 नंबरची.
हां,
ही पण वाघीण आपले 4 नंबरची, ही पण 4 महिन्याची प्रेग्नेंट. 1 2 3 4, ही 4 महिन्याची प्रेग्नेंट. इकडून या, हो दाखवा आपल्या शेतकरी मित्रांना संपूर्ण कारवाई दाखवा.
एकच मिनिट हा भाऊ.
4 झाल्या.
हा,
हे पण पिल्लो आदत आहे मित्रांनो, हे पण जवळपास 4 महिन्यांचं प्रेग्नेंट आहे, 4 महिन्याची गाभण तपासून.
बर,
1 2 3 4 5, 5 झाल्या. 5 नंबरची 4 महिन्याची प्रेग्नेंट. तसेच 6 नंबर, हे 6 नंबरचं पिल्लू हे सुद्धा 4 महिन्याचं गाभण आहे. 1 2 3 4 5 6, ही 7 नंबरची वाघ दाखवा.
हा.
ही 7 नंबरची 5 महिन्याची तपासून आहे, 4.5 महिन्याची, 4 ते 4.5 महिन्याची. ही किती महिने, ही किती 7 नंबरची 4.5 महिन्याची. आणि तसेच आपलं हे पिल्लो ABS मधलं हे सुद्धा 8 नंबरचं, हे सुद्धा एक 4.5 महिन्याचं प्रेग्नेंट आहे.
तर बघू शकतात मित्रांनो, या अशा प्रकारच्या अनिलशेठ वैरागर यांनी आपल्याला कारवडी दाखवलेले आहेत. किती किती महिन्याचे आहेत, काय काय सर्व माहिती दिलेली आहे. तर कारवडी तत्पूर्वी कारवडी बघू शकतात, एकदम टॉप क्वालिटीच्या या 4-4 महिन्याच्या आदत 2 दात कारवडी त्यांच्या डेअरी फार्मवरती विक्रीसाठी उपलब्ध आहेत.
बघा शेतकरी मित्रांनो, एकदम बिग साईजच्या व एकदम टॉप क्वालिटीच्या.
तर आता साहेब या 1 2 3 4 5 6 7 8 अशा टॉपच्या 8 कालवडी आपण आपल्या डेअरी फार्ममध्ये आपल्या शेतकरी मित्रांसाठी विक्रीसाठी उपलब्ध ठेवलेल्या आहेत.
हां
तर या 8ही कालवडी 4-4 महिन्याच्या प्रेग्नेंट आहेत आणि या सगळ्या कालवडी आपल्या शेतकरी मित्रांना त्यांच्या गर्भ बिर्भ तपासून मिळतील. तर या अशा कालवडी पहा मित्रांनो, या अशा संपूर्ण लॉट, असा संपूर्ण लॉट हा प्रेग्नेंट कालवडीचा आलेला आहे. आज दिनांक 18 आहे, उद्या गुरुवार, गुरुवार दिनांक 19 जून 2025 म्हणजे उद्या 19 तारखेला या आपल्या गोट्यावरती तुम्हाला बघायला भेटतील आपल्या शेतकरी मित्रांना. या टॉपच्या 8 कालवडी प्रेग्नेंट आहेत.
दादा, अनिल शेठ, आता या एकदम 8च्या 8 कारवडी तपासून या कारवडींची किंमत काय आहे?
आता या टॉपचे 8 पीस सगळ्या कालवडी जर आपल्या शेतकरी मित्रांनी एकाच शेतकरी मित्रांनी खरेदी केल्या तर या टॉप कारवडीची रेंज मार्केटमध्ये 60,000 55,000 रुपये चालू आहे.
बर,
गाभण कारवडींचे रेट 55 ते 60,000 रुपये चालू आहे. पण आपले शेतकरी फक्त आपले क्वालिटीचं माहेरघर टॉप HF कालवडी डेअरी फार्मवर, म्हणजे या क्वालिटीचं माहेरघर Anilsheth Vairagar आपल्या नावावर जर आपला शेतकरी आला तर आपल्या शेतकरी मित्रांना या 55,000 रुपये प्रतिनागाच्या कारवड्या आम्ही फक्त 41,000 रुपये प्रतिनागाने देणार आहोत.
अरे बापरे.
हा, एकदम एकदम रिजनेबल रेट, म्हणजे कुठल्याच प्रकारची घासघीस नाही. संपूर्ण कारवडी प्रेग्नेंट आहे, 4-4 महिन्याच्या तपासून दिल्या जातील आपल्या शेतकरी मित्रांना. एक जरी कारवड फॉल्टी निघली ती कारवड रिजेक्ट होणार.
आता दादा या सगळ्या म्हणजे मिनिमम किंमत 41,000 रुपये प्रतिनग.
41 आम्हाला व्हिडिओमध्ये 50 सांगता येत होतं, 48 सांगता येत होतं, 45 सांगता येत होतं, पण फक्त आपले शेतकरी आपल्या नावावर भरपूर लोक आपले शेतकरी मित्र भरपूर 2 लाख शेतकरी मित्रांचा आपला परिवार झालेला आहे. युट्यूबवर जवळपास 70 एक हजार आपले सबस्क्रायबर झाले, इंस्टाग्रामवर 1 लाख झाले, फेसबुकवर जवळपास 30 ते 35 हजार झाले. टोटल मिळून आपले 2 लाख फॉलोअर झालेले आहेत शेतकरी मित्रांनो. आणि फक्त शेतकरी मित्र असं आपल्याला भरभरून प्रेम देतात. फक्त ह्या गोष्टीमुळं आपण या टॉप क्वालिटीच्या कारवडी 55 ते 50 हजार रुपये प्रति नागाच्या किमतीच्या या टॉपच्या वाघिणी आपण आपल्या शेतकरी मित्रांना 41,000 रुपये प्रति नागाने देणार आहोत. ते पण सगळ्या कारवडी घेतल्या तर. ज्याला कोणाला खरेदी करायच्या असतील ते बिंदास आम्हाला ऍडव्हान्स टाका. उद्या सकाळी तुम्हाला उद्या 19 तारखेला म्हणजे उद्या गुरुवारी या सगळ्या आठीच्या आठी कारवडी घेऊन जा. सगळ्या कारवडी तुमचा डॉक्टर आणा किंवा इथं घोडेगाव मार्केट कमिटीचे डॉक्टर आहेत, तुम्हाला डॉक्टरांनी सगळ्या गोष्टी चेकअप भानगडी करून भेटतील.
बरं दादा,
इथं जरी चेक केलं नाही तुम्ही घरी चेक करा. एक जरी कारवडीला काही प्रॉब्लेम असला तर ती कारवड आम्ही भाड्यासहित तुम्हाला पैसे रिटर्न देऊ. अशा प्रकारचे 8 कारवडी आज विक्रीसाठी आपल्या उपलब्ध आहे.
बरं दादा, यातले आपले काही शेतकरी आले ज्यांना कुणाला 2 घ्यायच्या, 4 घ्यायच्या, 5 घ्यायच्या.
हा नाही मग त्यांना रेट थोडे जादा द्यावा लागेल. त्याच्यापेक्षा डायरेक्टली आपले शेतकरी आले, प्रत्येकी कारवड आपली 1 लाख रुपये किमतीची विक्रीला आल्याच्या नंतर आणखी 4-4 महिने कारवडे सांभाळायच्या. याच कारवडे मार्केटमध्ये खरेदी केल्या तर 55 ते 50 हजार रुपये किंमत मोजावी लागेल. या खाट्या कारवडीच्या भावात आपण 41,000 रुपये प्रतिनागाने या टॉपच्या 8 वाघिणी आपल्या शेतकरी मित्रांना देणार आहोत.
बरं दादा, या सर्व लॉटला आपली एकच पार्टी आली बा थोडक्यात, तर मग यात व्यवहाराला काही बसल्यावर कमी जादा व्हायचा विषयच नाही का?
एकच पार्टी, अजिबात विषय नाही. 41,000 रुपये म्हणजे याच्यात तुम्हाला वाटतंय का किंमत जादा सांगितली?
अजिबात नाही. खाट्या कारवडीला आत्ता सध्याला 30-35 चालू आहे.
हा, त्याच्यामुळे ते विषयच नाही. आपले शेतकरी मित्र भरपूर माझ्याकडे भरपूर कॉन्टॅक्ट केलेले आहेत काही मित्रांनी, आणि आता कारवडीचे व्हिडिओ टाका, व्हिडिओ टाका का मग कारवडीचे व्हिडिओ टाका. पण आता आता एवढ्या जस्टच कारवडी आम्ही उतरवलेले आहेत आणि पहिला व्हिडिओ आपल्या युट्यूब चॅनलला आपण सोडत आहोत. अशा टॉपच्या 8 कारवडी इकडून या, कारवडीचे तोंड बिंड दाखवा पुढून.
हां, बघू शकता शेतकरी मित्रांनो, आज हा लॉट एकदम टॉपच्या गाभण 8 कालवडी 4-4 महिन्याच्या प्रेग्नेंट या प्रतिनग 41,000 रुपयांनी आजची अनिलशेठ वैरागर यांच्या गोठ्यातली ऑफर.
ऑफर रेट म्हणजे ह्याच कारवडीला मार्केटमध्ये 55,000 रुपये एक एकीला मोजावं लागते. फक्त मार्केटमध्ये नाही, मार्केटमध्ये ह्या किमतीत आम्ही देणार नाही, कारण मार्केटमध्ये आता सोशल मीडिया सांगायची गरज नाही. भरपूर आपल्या शेतकरी मित्रांना ह्या वस्तू महाग खरेदी कराव्या लागतात. याच कारवडी आम्ही मार्केटिंग पेक्षा आपल्या गोट्यावर फक्त आम्हाला आपले शेतकरी मित्र वळवायचे आणि फक्त आपलं नाव मोठं करायचंय. या नावाला आणून सवरून या टॉपच्या वस्तू या 55,000 रुपये प्रतिनागाच्या कारवड्या आम्ही 55,000 रुपये प्रतिनागाच्या कारवड्या आम्ही 41,000 रुपये प्रतिनागाने आपल्या शेतकरी मित्रांना या 8च्या 8 पीस आम्ही देणार आहोत. पुन्हा एकदा आपल्या शेतकरी मित्रांना कारवडे दाखवा. सगळ्या कारवडी घेतल्या तर या 41 ने भेटतील.
बरं दादा, आपल्या शेतकरी मित्रांनी काय टोकन वगैरे टाकलं तर जमल ना?
ज्याला कोणाला खरेदी करायच्या असतील या टॉपच्या 8 वाघिणी त्याने बिनधास्त आमच्या कॉन्टॅक्ट नंबरवर 9604914182 किंवा 9075584565 या दोन कॉन्टॅक्ट नंबरवर बिनधास्त ॲडव्हान्स टाका. याच्यात 1 रुपयाची भांडी लबाडी होणार नाही. या 8 कारवडी संपूर्ण युट्यूबला व्हिडिओ आहे, हेच 8 पीस तुम्हाला मिळतील. या सगळ्या कारवडी तुम्हाला चेकअप वगैरे करून भेटतील. फक्त तुम्हाला ॲडव्हान्स आज ज्या कोणत्या आपल्या शेतकरी मित्राला घ्यायच्या असतील त्याला कमीत कमी आम्हाला 1 लाख रुपये किंवा 50,000 रुपये तरी ॲडव्हान्स टाकावं लागेल. तेव्हा आम्ही दुसरे कस्टमर कोणी आले, दुसरे शेतकरी कोणी आले तर या 8 मधली एक सुद्धा कारवड आम्ही विक्री करणार नाही. सगळे एकदा आपल्या शेतकरी मित्रांना कारवडी दाखवा. दोनदा 4 महिन्याचं तपासून इकडून
हां हां,
ही पण दोनदा 4 महिन्याची तपासून. सर इकडून इकडून ही आदत 4 महिन्याची तपासून. कारवडीची चमक पहा, कोटा कंडिशन पहा, जीव लावलेला कारवडी.
नाही, माल एक नंबरच आहे.
सर ही 4 महिन्याची तपासून, ही पण आदत, ही पण 4 महिन्याची तपासून.
बर.
कारवडीची चमक पहा फक्त, 1 2 3 4 झाले. ही पण आदत आहे, आदत कारवडी आणखीन फुट फुटभर कारवडी वाढायच्या ते दाताला आदत आहे, आणखीन दात नाही लावलेले.
हां हां
ही पण आदत 4 महिन्याची तपासून, 1 2 3 4 ही 5, 4 महिन्याची तपासून आदत वागील. हे पिल्लो 2 दात, हे पण 4 महिन्याचं तपासून. सर हे पिल्लो 2 दात. सर कारवडी एकदम खावड आहेत, कारवडींचे कोठे कंडिशन पहा, जीव लावलेलं कारवडी. 1 2 3 4 5 6 हे 4 महिन्याचं तपासून.
हां.
तसेच या टॉपचे ABS Jupiter मधल्या या 2 वाघिणी, या 2 हे 4 ते 4.5 आणि ही पण 4 महिन्याची तपासून. अशा जवळपास सगळ्या कारवडी. हा शेवट दाखवा दाखवा. याच वस्तूला जवळपास 55,000 रुपये मार्केटमध्ये, 55 ते 60,000 रुपये मार्केटमध्ये मोजावं लागतं. इकडून या पहा, टॉपची वस्तू आहे. आणि हे पण पिल्लो पहा, हा जोडा जवळपास आपल्या शेतकरी मित्रांना मार्केटमध्ये जवळपास 1,10,000 रुपये किंमत मोजावी लागते. अशा पद्धतीच्या
बघू शकतात मित्रांनो, या आजचा लॉट 41,000 रुपये प्रतिनागाने आजची ऑफर थोडक्यात. या 8 कारवडीचा लॉट आहे.
अशा टॉपच्या 8 वाघिणी आपल्या शेतकरी मित्रांना आपण देणार आहोत. वस्तू म्हणजे वस्तू आहेत, एकदम गॅरंटेड आहेत. सगळ्या कारवडींच्या तुम्हाला गर्भ वगैरे चेक करून मिळतील. मी इथं जरी चेक नाही केले, घरी चेक करा. घरचा डॉक्टर जरी तुम्हाला बोलला एक सुद्धा कारवड फॉल्टी, तर त्या कारवडीचे तुम्हाला भाड्यासहित पैसे, इथं कारवड घेऊन यायचे, तुम्हाला भाड्यासहित पैसे मिळतील. संपूर्ण कारवड एकदा दाखवा.
आपले शेतकरी मित्रांचे डॉक्टर वगैरे आले चालतील ना?
अहो कोणी येऊ द्या, पार महाराष्ट्रातून कुठला डॉक्टर येऊ द्या, कोणी पण येऊ द्या, एकदा अनिल वैरागरनी चेक केला विषय संपला. या संपूर्ण कारवडी यांची गर्भाची हालचाल, गर्भांची वाढ आणि सगळ्या कारवडींना आपण गर्भाचे इंजेक्शन सुद्धा दिलेले, डोरोप्रोजन. अशा टॉपच्या 8 कारवडींचा लॉट आहे आणि फक्त आणि फक्त 55,000 रुपये प्रतिनागाच्या कारवडी आपण 41,000 रुपये प्रतिनागाने आपल्या शेतकरी मित्रांना देणार आहोत. ज्याला कोणाला खरेदी करायचे असतील त्यांनी ताबडतोब आम्हाला ॲडव्हान्स टाका आणि टॉपच्या 8 वाघिणी बुक करा. उद्या सकाळी गाडी घेऊन या, तुम्हाला 8च्या 8 पीस भरून दिल्या जातील. चला, जय महाराष्ट्र, जय शिवराय.
जय शिवराय.